तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका न्यू व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला व्हिडिओच्या टायटलवरून समजलंच असेल, तर आज मी Dakshata ला घेऊन चाललो आहे डेटवरती. सो डेटवरती का, याचं कारण तुम्हाला हळूहळू समजेल. तुम्हाला जस्ट एक अपडेट देतो. जस्ट गावी आलो आहे. इथे बघू शकता तुम्ही, टॅरेसवरतीच उभा आहे. 4:30-5 वाजले. Dakshata ला मी लास्ट टू लास्ट वीकच तिच्या घरी सोडलं होतं मंचरला आणि तेव्हापासून ती मंचरलाच आहे आणि मी इकडे आहे. मध्ये 2-3 वेळा मी Dakshata ला भेटायला गेलो, पण आज संडे आहे आणि आज मला फायनली Dakshata ला एक डेटसाठी, डिनर डेट किंवा कॉफी डेटसाठी घेऊन जायचं आहे. सो त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतो आहे आणि आमची आठवण म्हणून पण राहील. सो आता मी जस्ट रेडी झालो आहे आणि आता मी निघतो आहे. 4:30 वाजलेले आहेत. सो आता डायरेक्ट जाऊया Dakshata कडे, म्हणजे मंचरला. सो जस्ट आता निघालो आहे, गाडीमध्ये बसलो आहे, ओझरला पोहोचलो आहे. आता एक पुढच्या 20 मिनिटामध्ये मी मंचरला असेल. आम्ही निघालो. इकडे Dakshata madam बसले आहेत. काय Dakshata madam, कसं आहे?
कसं आहे, नवरा डेटला घेऊन चाललाय.
डेटला आज आमची डेट आहे, डेट. चला रस्त्यावरती लक्ष देऊया जरा. फायनली आम्ही पोहोचलोय हॉटेल रवी किरण. आता जाऊया आतमध्ये. जेवण वगैरे झालंय. आता आम्ही आलो आईस्क्रीम खायला. Dakshata मॅडमला आईस्क्रीम खायची आहे. डोळ्यांमध्ये फ्लॅशलाईट येत असेल, पण it's okay.
मला दिवस Dakshataचा खूप स्पेशल बनवायचा होता, कारण की Dakshataला फायनली 9 महिने आणि 5-6 दिवस झालेले आहेत. सो 9 महिने 9 दिवस झाल्यानंतर कधीही आमचं बेबी या जगामध्ये येईल. सो त्याच्या आधी मला Dakshataला डेटवरती घेऊन जायचं होतं. I think याच्यानंतरच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये किंवा अजून 2-3 व्हिडिओ नंतर आमच्या दोघांसोबत तुम्हाला आमचं बेबी पण बघायला मिळेल. पण let's see कसं होतंय काय होतंय. सो त्याच्या आधी मला Dakshataला डेटवर घेऊन जायचं होतं आणि मी हा व्हिडिओ बनवला. दुसरी गोष्ट, आपल्या चॅनलवरती झालेले आहेत 1K subscriber. So thank you so much for 1K subscriber. आणि फायनली आमचा चॅनल मॉनिटाईज पण झाला, 1K subscriber पण कंप्लीट झाले आणि खूप खुश आहे. आता मी नक्कीच जास्तीत जास्त व्हिडिओ कॉन्टेंट आणायला प्रयत्न करेल आणि कन्सिस्टन्सी ठेवेल. त्याच्यानंतर Dakshataचा आपला चॅनल जो आहे दक्षाच मराठी रेसिपी, सो जसं आपलं बाळ थोडं मोठं होईल त्याच्यानंतर आम्ही ठरवलं आहे की त्या चॅनलवरती पण फोकस करायचा आणि त्या चॅनलवरती पण 1K subscriber लवकरच कंप्लीट करायचे. पण let's see कसं होतं आहे. तर Dakshata madam, कसं वाटलं तुम्हाला आज मी डिनर डेटसाठी घेऊन गेलो, आईस्क्रीमसाठी घेऊन आलो, कसं वाटलं तुम्हाला?
मला खूप छान वाटलं.
<laughs>
म्हणजे मला हे सरप्राईज होतं, मला माहीत पण नव्हतं. सागर एकदम घरी आले तर माहीत झालं की मला डेटला घेऊन चाललेत म्हणून. <laughs> नाही तर मला काही माहीत, काही आयडिया नव्हती मला की ते येतील म्हणून. <laughs>
ॲक्च्युली आम्ही काल Dakshataला भेटून गेलेलो. सो आज काही यायचा प्लॅन नव्हता, उद्या पुन्हा यायचं होतं, पण मी आज तिला सांगितलं की मी येतोय. सरप्राईज द्यायचं होतं, पण म्हटलं सरप्राईज दिल्यावरती अचानक रेडी होईल नाही होईल, त्यापेक्षा म्हटलं आधी थोडं सांगूया आणि सांगितल्यानंतरच मग पुढचा प्लॅन करूया. त्याच्यामुळे मला 100% सरप्राईज नाही देता आलं, सांगावं लागलं की आपल्याला असं जायचं आहे बाहेर डिनरसाठी वगैरे वगैरे. सो
पण मला असं वाटलं नव्हतं ना की सागर प्लॅन करेल म्हणून.
हां, असं नव्हतं वाटलं, विश्वास नाही माझ्यावर.
<laughs>
तर हा व्हिडिओ आमच्या बाळासाठी पण आहे, कारण की आत्ता ते बाळ आहे या पोटामध्ये आणि ते जे बाळ जे पण असेल, गर्ल असेल बॉय असेल, आम्हाला दोन्ही पण चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. फक्त ते बाळ आल्यानंतर 5 वर्षानंतर, 10 वर्षानंतर, 20 वर्षानंतर तेव्हा तो किंवा ती हा व्हिडिओ बघेल तर त्याला पण असं चांगलं वाटेल की अरे यार काहीतरी केलंय आमच्या आईवडिलांनी, व्हिडिओ बनवलाय. तो हा व्हिडिओ त्याच्यासाठी पण आहे आणि ही एक मुवमेंट मला स्पेशल बनवायची होती, सो त्यासाठी मी हे एवढं सगळं केलं. एनिवे, प्लॅन खूप मोठे होते पण हे खूप छोटं छोटं झालं आहे, पण ठीक आहे, हळूहळू आपण नंतर नंतर मोठे मोठे प्लॅन पण करूया.
की नाही? एनिवे, तर I hope हा व्हिडिओ खूप छोटा असेल आणि तुम्हाला आवडला असेल. आणि जर व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला माहिती आहे, लाईक करायचं, सबस्क्राईब करायचं आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायचं. तर भेटू आता पुन्हा एका न्यू व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पीस आउट आणि once again thank you so much.
Thank you so much.
Peace out.